Rajan Salvi आज मातोश्रीवर येत आहेत. त्यांचे कार्यकर्तेही त्यांच्यासोबत असणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्याशी ते चर्चा करण्यासाठी येत असतात. त्यांच्यात संवाद सुरू आहे असं संजय राऊतांनी सांगितलंय. ते कडवट शिवसैनिक आहेत. शिवसेनेनं त्यांना अनेक प्रतिष्ठेची पदं दिली. बाळासाहेब ठाकरेंचा झुंजार शिवसैनिक आहेत ते. असा काही विचार करत असतील असं मला वाटत नाही, असं संजय राऊतांनी म्हटलंय.
Rajan Salvi आज मातोश्रीवर येणार आहे. आम्ही सगळे तिथे आहोत. Rajan Salvi येत आहेत, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याबरोबरचे कोकणातले येत आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि Rajan Salvi यांच्यात संवाद चालू आहे. Rajan Salvi हे कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आतापर्यंत त्यांना रत्नागिरीमध्ये नगराध्यक्ष पदापासून आमदारकीपर्यंत आणि जिल्हा प्रमुख पदापासून ते उपनेते पदापर्यंत ही सगळी प्रतिष्ठेची पदं त्यांना शिवसेनेनं दिलेली आणि त्याबद्दल ते नेहमी कृतज्ञ असतात. एक कडवट झुंजार शिवसैनिक आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिक आहे. त्याच्या मनामध्ये असे काही विचार असतील असं मला वाटत नाही.